प्रस्तावना. जय जय श्रीपाद श्रीवल्लभ dattaguru महाराज. दत्तभक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांची अलौकिक व चमत्कारपूर्ण कथा. श्रद्धा, सेवा, करुणा आणि संन्यास यांचे मूर्त स्वरूप म्हणजे श्रीपाद महाराज. पिठापूर आणि भक्त दाम्पत्य. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर या पवित्र गावात अप्पलराजू शर्मा आणि सुमती हे एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते भगवान दत्तात्रेयांचे निस्सीम भक्त होते. अन्नदान, अतिथी सेवा आणि साधुसंतांची सेवा हेच त्यांच्या जीवनाचे व्रत होते. त्यांना अनेक अपत्ये झाली, पण केवळ दोनच जिवंत राहिली. एक मुलगा लंगडा होता, तर दुसरा अंध होता. तरीसुद्धा त्यांनी कधीही ईश्वरावर शंका घेतली नाही. आलेला प्रत्येक अतिथी म्हणजे स्वयं दत्तप्रभू असे मानून ते सेवा करत असत. दत्तात्रेयांचे संन्यासी रूपातील आगमन. एके दिवशी त्यांच्या घरी वार्षिक धार्मिक विधी आणि ब्राह्मण भोजनाचे आयोजन होते. परंपरेनुसार ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कुणीही अन्न ग्रहण करायचे नव्हते. त्याचवेळी एक संन्यासी हातात काठी व कमंडलू घेऊन त्यांच्या दारात आला आणि अन्न मागू लागला. सुमती मातेला क्षणभरही विचार न करता असे वाटले की हा संन्यासी म्हणजे स्वयं दत्तप्रभूच आहेत. तिने सर्व नियम बाजूला ठेवून प्रथम त्यांनाच अन्नदान केले. दिव्य दर्शन आणि वरदान. सुमती मातेच्या या अढळ श्रद्धेने भगवान दत्तात्रेय प्रसन्न झाले. त्यांनी तिला आपले त्रिमुखी दिव्य स्वरूप दाखवले. तीन मुख, अंगावर विभूती, वाघाची कातडी, चंद्रप्रकाशात चांदीसारखे तेजस्वी रूप. भगवान म्हणाले, माते, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. माग जे हवे ते माग. तेव्हा सुमती माता म्हणाली, प्रभो, तुम्ही मला माता म्हणालात ते सत्य व्हावे. भगवान दत्तात्रेयांनी तथास्तु असे म्हणून अंतर्धान पावले. अवतार रहस्य. श्रीपादांचा जन्म. काही काळानंतर सुमती मातेला गर्भधारणा झाली. योग्य वेळी तिने एका तेजस्वी दिव्य बालकाला जन्म दिला. हा सामान्य जन्म नव्हता, तर भगवान दत्तात्रेयांचा अवतार होता. त्या बालकाचे नाव ठेवले गेले श्रीपाद. हाच भगवान दत्तात्रेयांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ.
बालपण आणि वेदज्ञान. श्रीपाद बालपणापासूनच अलौकिक होते. आठव्या वर्षी त्यांचा उपनयन संस्कार झाला. सामान्यतः वेद शिकण्यासाठी अनेक वर्षे गुरूंच्या सान्निध्यात राहावे लागते, पण श्रीपाद महाराजांनी उपनयनाच्या क्षणापासूनच वेदांचे ज्ञान इतरांना देण्यास सुरुवात केली. हे एक दैवी चमत्कारच होता. संन्यासाचा निर्णय आणि चमत्कार. विवाहयोग्य वय झाल्यावर त्यांनी स्पष्ट सांगितले, या जगातील सर्व स्त्रिया माझ्या मातेसमान आहेत. मी संन्यासाशी विवाह केला आहे. आईवडील चिंतेत पडले. श्रीपाद गेल्यावर आपली सेवा कोण करणार? तेव्हा श्रीपाद महाराजांनी आपल्या अपंग भावांना स्पर्श केला आणि क्षणात त्यांना आरोग्यदान दिले. यानंतर त्यांनी मातापित्यांना आपले दिव्य विराट स्वरूप दाखवले. तेव्हा सर्व भ्रम दूर झाले. तीर्थयात्रा आणि लोकोद्धार. पालकांची परवानगी घेऊन श्रीपाद महाराजांनी संन्यास स्वीकारला. त्यांनी द्वारका, वृंदावन, मथुरा, बद्रीनाथ अशा अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. नंतर ते गोकर्ण येथे गेले आणि तेथे तीन वर्षे राहून अनेक साधकांचा उद्धार केला. यानंतर ते कुरोपूर येथे स्थायिक झाले. आजही कुरोपूर हे दत्तभक्तांचे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. अंबिका मातेची कथा. एकदा अंबिका नावाची विधवा स्त्री आपल्या दुःखामुळे नदीत उडी मारून आत्महत्या करण्यास आली. श्रीपाद महाराजांनी तिला थांबवले आणि आत्महत्येचे पाप समजावून सांगितले. तिला त्यांनी सांगितले, या जन्मात दुःख सहन कर आणि भगवान शंकराची भक्ती कर. पुढील जन्मात तुला श्रेष्ठ पुत्र प्राप्त होईल. हीच अंबिका माता पुढे श्री नरसिंह सरस्वती महाराजांची माता झाली असे मानले जाते. अंतर्धान आणि अमर कृपा. एके दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज गंगेत प्रवेश करून अंतर्धान पावले. देहाने ते अदृश्य झाले, पण त्यांचे गुरुतत्व अमर आहे. आजही शुद्ध हृदयाच्या भक्तांना त्यांची कृपा, अनुभूती आणि कधी कधी दर्शनही घडते. समारोप. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे केवळ एक अवतार नाहीत, तर श्रद्धेचे मूर्त रूप आहेत. दत्तनामाचा जप, अतिथी सेवा आणि गुरुशरणागती हाच त्यांच्या जीवनाचा संदेश आहे. जय जय श्रीपाद श्रीवल्लभ. jay dattaguru.